परभणी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या उड्डाणपूल पोलीस चौकीला उरसाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी मनपा आयुक्त दैरशील जाधव तहसीलदार पवार यांनी पाहणी दरम्यान भेट घेतली यावेळी पी आय ने एपीआय कासले एपीआय कोपलवार पी एस आय मुदुळगेळकर अंमलदार जाधव अमलदार कोरडे बीट आनंद आनंदपुरे बीट अमलदार पवन निळेकर आदी उपस्थित कर्मचारी होते पाहू या सविस्तर वृत्तांत शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्विड निपक्ष वृत्तवाहिनीवर आज या ठिकाणी एस पी आणि आम्ही येणारा जो परभणी जिल्ह्यातला परभणी शहरातला उर्स आहे त्याच्या तयारीच्या पूर्व पाहणीसाठी सकाळी नऊ पासून आम्ही प्रत्येक स्पॉटला गेलो जे ठिकेदार आहेत त्यांना आवडाला योग्य त्या सूचना दिल्या त्याचबरोबर आज ह्या विधानपूर पोलीस चौकीच्या ठिकाणी या ठिकाणी आलो चौकी बराच काळ बंद असायची असताव्यस्त होती तर एस पी साहेबांच्या सूचनेप्रमाणे जे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या टीमने अतिशय सुसज्ज अशी चौकी केलेली आहे आणि या पुलाखालचा परिसर असल्यामुळे नेहमीच थोडेसे विचित्र लोक या ठिकाणी बसतात त्याला पायबंद यामुळे असेल या ठिकाणी काही महिला मुलं जा जातात येतात त्यांचा देखील या चौकीच्या माध्यमातून त्रास कमी होईल एस पी त्यांची टीम संबंधित पी आय एस डी पी ओ यांनी खूप चांगलं इन्व्हेशन केलं फ्रेश अशासाठी नागरिकांच्या सोयीसाठी या ठिकाणी तयार केलेली आहे त्याबद्दल सर्व त्यांच्या टीमचं अभिनंदन धन्यवाद नागरिकांच्या सेवेसाठी परत एकदा त्याचं पुनर् त्याला पुनर्रचना करून त्याला नूतनीकरण करून तयार करण्यात आलेले आहे पोलीस अधिक्षकला नावलेलं असले आणि त्यांची सगळी टीम यांना याबद्दल कौतुकास पात्र आहे आणि या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे हा इथं जीड रस्ते एकत्र येतात पुलाखाली आणि मोठी वस्ती आहे मोठी ट्रॅफिक आहे तर त्यासाठी फ्रीड ऑफ सेक्युरिटीसाठी या चौकीला नेहमी देण्याचा आम्ही प्रयत्न करू कायम इथं मनुष्यबळ राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू Gracias.